आवाजाचं फायरिंग कळालं मला.
हा, केलेले.
हाय, तर आम्ही चाललेलो आहेत कोंडू तात्याला भेटायला. कोंडू तात्याचा कॉल आलता की आम्ही भगवानगडावर येऊ राहिलेलो आहेत. तर आमचं भगवानगडापासून आपल्याला जर माहीतच आहे, अवघ्या 8-10 किलोमीटरवर ते आमचं गाव आहे. तर आम्ही चाललो आहेत आता कोंडू तात्याला भेटायला. ओके, तर ब्लॉग त्यामुळे कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की पहा. कोंडू तात्या कोण कोण आलेलं आहे ते तर मला पण माहीत नाही आहे कोण कोण आलेलं आहे. त्यांचा कॉल आला होता की मी तुमच्या गावाकडे येऊ राहिलेलो आहे भगवानगडावरती, तर तुम्ही येऊ शकाल का? तर मी म्हटलं हो ठीक आहे येतो. तर आम्ही चौघजण आम्ही जाऊ राहिलेलो आहेत. तर फायनली तिथं गेल्यावरती आम्ही पुन्हा ब्लॉग कंटिन्यू करू, त्यामुळं ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्याला माहीतच आहेत कोंडू तात्या कोण आहेत. इंस्टाग्रामवरती त्यांचे 7 लाखाहून अधिक फॉलोअर आहेत. शेतकरी पुत्र म्हणून त्यांची ओळख आहे महाराष्ट्रामध्ये. तर त्यांचा कॉल आलता की तुमच्या भागामध्ये आम्ही भगवानगडावरती येत आहोत, जर तुम्हाला वेळ असेल तर नक्की या. तर आमचं गाव आपल्याला माहीत आहे भगवानगडापासून अवघ्या 10 किलोमीटरवरती आहे. तर आम्ही त्यामुळं तात्यांना भेटायला चाललेलो आहेत. तर तात्या ते कोण कोण येणार आहे ते तर माहीत नाही आहे, तिथं गेल्यावरच सर्व काही कळेल. आणि मग आम्ही काही रील्स पण शूट करू, काही फोटो पण शूट करू. तर त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू पहा, ठीक आहे. कोंडू तात्याचं माझं व्हॉट्सअपवरती, इंस्टावरती आणि कॉलवरती बोलणं होत होतं, परंतु आज चक्क आम्ही एकमेकांना समोर भेटणार आहोत. आम्ही एकमेकांना फक्त व्हिडिओमध्येच पाहिलेलं आहे, मोबाईलमध्येच पाहिलेलं आहे, तर आज आम्ही समक्ष भेटणार आहोत. फायनली आम्ही गडावरती आलेलो आहेत. तात्याला आम्ही सापडत आहेत. तात्या तर इकडं नाही आहेत, आम्ही सगळीकडे म्हणजे फिरून पाहिलं पण इकडं नाही आहे. तर कॉल केला त्यांना, तर ते तिकडं भोजनालयाकडे आहेत. तर फायनली आता आम्ही तिकडे जाऊ राहिलेलो आहेत. तर आम्ही आता फायनली भोजनालयाकडे चाललेलो आहेत. तर तात्या तिथं असतील. ब्लॉग कंटिन्यू पहा, पाहूया. म्हणजे पहिली वेळेसच मी पण तात्याला भेटत आहे. म्हणजे हे पण सगळे म्हणजे सगळे भेटतात पहिल्या वेळेस. तर म्हणजे फोनवरती आमचं बोलणं झालेलं आहे, फोनवरती आमचं इंस्टावरती आमचं बोलणं चालू आहे, परंतु अजून समक्ष भेटलेलं नाही आहे. तर आता भेटतोय. पाहू शकताय श्री संत भगवानगड, भगवानगडावरती आलेले आहेत. आता फायनली तात्याला शोधत आहेत. तर तात्या फायनली भेटलेले आहेत.
तर मित्रांनो नमस्कार, आपलाच कोंडू तात्या बीडकर आज आलोय आपल्याच बाबांच्या गडावरती, म्हणजे आपल्या भगवान गडाला.
भगवानगडावर.
हो.
तर कसं वाटलं बरं इथे येऊन?
खूप छान, एकदम डोंगरावरती हे ठिकाण आहे आणि उंच असल्यामुळे इथलं वातावरण फ्रेश आहे आणि इथली स्वच्छता एवढी म्हणजे टाईट आहे इथली की बाबा माणसाला थुंकी जरी आली आली तरी माणसा विचार करतो इथं थुंकू का नको इथे.
विचार करतात, कुठं थुंकावं?
तर अवघ्या महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्ख्या देशामध्ये गाजलेलं आहे आपलं भगवानगड.
बिलकुल.
आणि तर आपल्याला माहीत आहे kondu tatya आपण इंस्टाग्रामवरती पाहिलेलं आहे, न्यूजवरती, तुम्ही न्यूजवरती सुद्धा पाहिलं असेल, यूट्यूबलाही पाहिलं असेल. तर नसेल पाहिलं तर एकदा नक्कीच त्यांच्या आयडीवर जाऊन त्यांची व्हिडिओ चेक करा.
यस यार.
शेतकरी पुत्र आहे, शेतकरी पुत्र म्हणून ते सध्या फेमस आहेत खूपच. तर फायनली आज आमची भेट झालेली आहे. आम्ही इथून मागं कॉलवरती बोललेलो आहेत, व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्रामवरती आम्ही मेसेज केलेले बोललेलो आहेत.
खूप खूप वेळा आम्ही इथून जवळपास येऊन पण गेलेलो आहे, पण आमची काही भेट झाली
भेट झाली नव्हती, परंतु आज फायनली आमची भेट झालेली आहे.
बिलकुल यार.
मग तात्या, कसं वाटतंय बरं?
मस्त. मस्त आहे, मजेत आहे सगळं.
हो ना?
आम्हाला थोडं यायला उशीर झाला.
उशीर म्हणजे खूप उशीर झाला आहे.
आणि एक तर दिवस आहेत आणि बाईक
चक्क इथून बीड किती?
60 किलोमीटर.
60 किलोमीटर आणि तिथून पुढं गाव?
बीडच्या अलीकडे गाव आहे.
हा, बीडच्या अलीकडे, म्हणजे इकडं अलीकडे गाव आहे. जवळपास त्यांच्या इथून 40 किलोमीटर गाव आहे. एवढ्या थंडीमध्ये आलेले आहेत तात्या.
Thank you blog continue केल्याबद्दल. ब्लॉग कंटिन्यू करा. Okay.
Okay okay okay.
सगळेजण सोबत एक व्हिडिओ बनवतो.
ब्लॉग कंटिन्यू कंटिन्यू चालू ठेवायचा ब्लॉग बरं का.
इथलं वातावरण म्हणा, उंच डोंगरावरती आपला गड आहे आणि इथलं वातावरण पण खूप फ्रेश आहे. इथली स्वच्छता म्हणजे माणसाला असं कचरा जरी टाकायचं म्हणलं तर विचार करावा लागतो की बा डस्टबिन कुठे इथला. खूप छान वातावरण आहे, मस्त वाटतं मला. Thank you.
तर आता फायनली तात्या चाललेले आहेत.
चाललो ना आता. ओके.
खूप उशीर झालेला आहे, थंडी पण वाजत आहे.
थंडी वाजते.
Without sweater.
<laughs> Without sweater आलेले आहेत ते पण. आता आज चक्क 40 किलोमीटर जायचं त्यांना एवढ्या थंडीमध्ये, भयानक. तर खूप खूप धन्यवाद.
तर निघतो आम्ही आता. हो, बिलकुल भेटत राहू. हं?
ओके, इकडे आल्यावरती नक्की भेटूया परत पुन्हा पुन्हा.
नक्की, हा, बिलकुल. भेटणार की का नाही भेटणार. हं? चल बाय.